लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
nashik जिल्ह्यातील नांदगाव पोलिसांनी अवैध गुटख्याच्या साठ्याविरोधात मोठी कारवाई करत तब्बल सोळा लाख एकोणचाळीस हजार रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जप्त केला आहे. या कारवाईने गुटखा माफियामध्ये खळबळ उडाली आहे. अहिल्यानगर आणि विंचूर परिसरात गुटख्याचा अवैध धंदा करणारा एक शातीर गुटखा माफिया अनेक महिन्यांपासून तरुण आणि वृद्धांना व्यसनाधीन करत आहे. चार दिवसांआड कोट्यवधींचा गुटखा या मार्गावरून आणला जात असल्याची माहिती समोर आली आहे. बेळगाव ते विंचूरपर्यंत हा गुटखा कोणत्या मार्गाने आणि नक्की कोणाच्या मदतीने पोहोचतो याचा तपास करणे अत्यंत गरजेचे आहे. सामान्य पानटपरीपासून ते मोठ्या किराणा दुकानापर्यंत गुटख्याचा पुरवठा करणाऱ्या या टोळीचे जाळे इतके मजबूत आहे की त्यात महिला देखील सक्रिय सहभागी आहेत. पत्रकारांनी आवाज उठवल्यानंतर महिलांना पुढे करून उलट कारवाया करण्याचा प्रयत्नही या टोळीने केला होता. याबाबत नांदगाव पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे एम एच एकोणावीस बी एम शून्य तेवीस क्रमांकाची महिंद्रा बोलेरो पिकअप गाडी नांदगावच्या हद्दीत अडवली. तपासणी दरम्यान गाडीमध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा साठवून वाहतूक केली जात असल्याचे उघड झाले. या प्रकरणात निलेश दिलीपचंद बोथरा राहणार विंचूर तालुका निफाड आणि महेश रमेश आहेर राहणार विंचूर तालुका निफाड यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून कायदेशीर कारवाईस सुरुवात झाली आहे. पोलिसांनी दोघांची अटक प्रक्रिया सुरू केली आहे. त्यावेळी कारवाईतील जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालाची किंमत सोळा लाख एकोणचाळीस हजार इतकी असून कारवाई नांदगाव पोलिसांची कायदा सुव्यवस्थेप्रती कटिबद्धता दर्शवते. संबंधित गुटखा माफियांवर कठोर कारवाईची मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.